हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण ज्याबद्दल बोलणार आहोत ते फक्त प्रोडक्ट नाही, तर नैसर्गिक मार्गाने लैंगिक आरोग्य सुधारण्याचं एक प्रभावी उत्तर आहे. हो, आज आपण आजच्या या एपिसोडमध्ये Dr.Umesh Mundada यांनी स्वतःच्या अभ्यासातून तयार करून घेतलेल्या अशा औषधी घटकांबद्दल बोलणार आहोत जे आपल्या पर्सनल आयुष्यात खूप महत्त्वाची ठरू शकते. डॉक्टर मुंदडा गेल्या चाळीस वर्षांपासून एक क्लिनिकल सेक्सॉलॉजिस्ट म्हणून काम करत आहे. त्यांनी हजारो रुग्णांचं मार्गदर्शन केलं आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून त्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक आपल्या सेवेत आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. आठवड्यातले सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी रविवारी मुंबई आणि पुणेला असतात. लैंगिक समस्यांवर तज्ज्ञ मार्गदर्शन हवं असेल तर डॉक्टर मुंदडा यांच्याशी संपर्क साधणं रुग्णांसाठी सर्वोत्तम ठरतं. आता मुद्द्याला येऊया. अनेक पुरुष आणि स्त्रियांना एकत्रितपणे जाणवणारी समस्या म्हणजे लैंगिक शक्ती कमी होणे, इच्छाशक्ती घटणे किंवा मग परफॉर्मन्समध्ये अडचणी निर्माण होणे. या समस्या केवळ शारीरिक नसतात, तर मानसिक आत्मविश्वासावर देखील परिणाम करतात. यावर डॉक्टर मुंदडा यांनी विकसित केलेला एक अनोखा उपाय म्हणजेच गोल्डन सिल्वर किट. हे पूर्णपणे शंभर टक्के आयुर्वेदिक, दुष्परिणामांपासून मुक्त. याचा उद्देश आहे लैंगिक शक्ती, इच्छा आणि हार्मोन्सचा समतोल नैसर्गिक मार्गाने वाढवणे. आता या किटमध्ये तीन महत्त्वाचे घटक आहेत, ए के गोल्ड, ए के सिल्वर आणि अल्फाझेन ऑइल. ए के गोल्ड मध्ये काळी मुसळी, सफेद मुसळी, गोक्षरुबडा, तलमखाना, शतावरी, अश्वगंधा, शिलाजीत, स्वरभस्म आहे. हे घटक एकत्रितपणे शरीरात अधिक ताकद, अधिक आत्मविश्वास देतात आणि त्याबरोबरच टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढवतात. दुसरीकडे ए के सिल्वरमध्ये अश्वगंधा, शिलाजीत, शतावरी, कपिकच्चू, हिरक भस्म, अकिली भस्म आणि जायफळ याचा समावेश आहे. हे घटक शरीरात टिकणारी ऊर्जा, लैंगिक उत्साह आणि स्थिरता देतात. अल्फाझेन ऑइल हा तिसरा महत्त्वाचा भाग आहे. त्यात अश्वगंधा, रतनजोत, जवतारी, अकलाकर मूळ, कवच बियाणे आणि तीळ तेलासारखे घटक आहेत. या तेलामुळे नैसर्गिक मालिशद्वारे स्नायूंना ताकद मिळते आणि क्षणोक्षणी आत्मविश्वास वाढतो. गोल्डन सिल्वर किटचे फायदे अत्यंत स्पष्ट आहेत. एकतर हे लैंगिक इच्छा नैसर्गिकरित्या वाढवतं, कारण यात असलेले अश्वगंधा, शिलाजीत, गोक्षरू आणि जायफळ या औषधी वनस्पतींनी शरीरात काम उत्तेजना वाढवतात. दुसरं म्हणजे हे Erectile dysfunction सुधारते, कारण शिलाजीत आणि सफेद मुसळी रक्तप्रवाह सुधारतात आणि त्यामुळे परफॉर्मन्स एन्झायटी कमी होते. तिसरं म्हणजे टेस्टोस्टेरॉनची पातळी नैसर्गिकरित्या वाढते, कारण अश्वगंधा आणि शिलाजीत याबाबत क्लिनिकली सिद्ध म्हणजेच मेडिकली टेस्टेड घटक आहेत. चौथं म्हणजे Premature ejaculation टाळण्यातही याचा फायदा होतो, कारण जायफळ, आवळा आणि तेल मज्जातंतू मजबूत करून नियंत्रण वाढवतात.
आता याची वापरण्याची पद्धत समजून घेऊया. तर सकाळी आणि संध्याकाळी जेवणानंतर एक एके गोल्ड आणि एक एके सिल्वर गोळी पाणी किंवा दुधामध्ये घ्यायची आहे. त्याबरोबरच अल्फाझेन ऑइलचे तीन ते चार थेंब घेऊन खाजगी अवयवांवर हाताने हलकी मालिश करायची आहे. ही प्रक्रिया नियमितपणे केली तर उत्तम परिणाम मिळतात. मात्र हा किट एकदाच वापरून परिणाम अपेक्षा करणं चुकीचं आहे. डॉक्टर मुंदडा सांगतात की चार ते सहा महिने हा किट नियमित वापरल्यास नैसर्गिकरित्या हार्मोन्सचं संतुलन साधलं जातं, शरीरात ताकद येते आणि मानसिक आत्मविश्वासही वाढतो. म्हणजेच गोल्डन सिल्वर किट हा केवळ एक औषधोपचार नसून एक संपूर्ण नैसर्गिक उपाय आहे, जो आयुर्वेदाच्या आधारे लैंगिक आरोग्य सुधारतो. अनेकांनी याचा लाभ घेतला आहे आणि समाधानी सुद्धा आहेत. म्हणूनच तुम्हालाही जर अशी कोणतीही समस्या असेल तर तज्ज्ञ मार्गदर्शन घेण्यासाठी आणि योग्य उपचार करण्यासाठी आशाकिरण सेक्स क्लिनिकशी संपर्क साधा. जर तुम्हाला या विषयावर अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. आम्ही तुमच्या शंकांचं निरसन पुढच्या व्हिडिओमध्ये करू. आणि लैंगिक आरोग्य, नातेसंबंध आणि नैसर्गिक उपचारांबाबत अजून माहिती मिळवण्यासाठी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच आरोग्याच्या नव्या विषयासह. नमस्कार.